एकापेक्षा एक बहारदार ग्रुप Dance, चिमुकल्यांनी स्टेजवर दाखवलेले विविध कलाविष्कार, त्याला मिळणारे उपस्थितांचे उत्स्फूर्त प्रतिसाद, सोबतच सामाजिक संदेश देणारे नाटिका आणि रंगमंचावर अवतीर्ण होणारी साक्षात देवी भगवती रेणुका माता या विविध अष्टपैलू कार्यक्रमांनी खेमराज मेमोरियलच्या रंगशिशिरची पहिली रात्र यादगार बनवली. बांदा येथील खेमराजच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा पहिला दिवस इंग्लिश मीडियम स्कूलच्या चिमुकल्या आणि माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर करीत गाजवला. गणेश वंदनाने या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर विविध प्रकारच्या गाण्यावरही चिमुकले पावली थिरकली. साऊथ इंडियन Dance सादर करत दोन्ही विभागाच्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. दहावीच्या विद्यार्थ्यांनी वासुदेवाची स्वारी हा नृत्याविष्कार सादर करत पहाटेच्या वातावरणाची अनुभूती दिली. तर शिक्षक सूर्यकांत सांगेलकर यांच्या प्रयत्नातून निर्मित झालेल्या देवी भगवती या नाटकाने रेणुका मातानी सह्याद्री यांचं नातं दाखवत पौराणिक काळातील पात्रे उभी केली. या नाटकाने या कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली. इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कांतारा चित्रपटातील सादर केलेले नृत्य उपस्थितांनाही अचंबित करणारे ठरले. तू एक शिवाजी मारला तर मी प्रत्येक रक्ताच्या थेंबातून असंख्य शिवाजी निर्माण होतील, हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील देखावा नैतिक मोरजकर यांनी सादर करत उपस्थितांची वाहवा मिळवली. तर माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी हिंदी मराठी कराओके गाणी सादर करत प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन केले. मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमाला उपस्थितांनीही उत्स्फूर्त दाद दिली. आज या ठिकाणी उच्च माध्यमिक विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार आहे.